हॅलो नमस्कार, केडी फॅशनमध्ये स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आता आज मी हा कटोरी ब्लाऊज स्टिच करत आहे. तर मी तुम्हाला हे कटोरीला हुकलुकची पट्टी कोणत्या साईडला लावायची आणि कशी लावायची ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, या अशा पद्धतीने फिनिशिंग सोबत आपला एक तो भाग मी रेडी तयार करून घेतलेला आहे आणि एक जो भाग राहिलेला आहे ते तुम्हाला दाखवते. तर चला, तर आपण साईडला ठेवूया. तर हे अशा पट्ट्या आपण नाही ते तयार करून घेतलेले, फक्त मी जोडून घेतलेला आहे. कटिंगचा स्टिचिंगचा व्हिडिओ नसेल बघितला तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता मैत्रिणींनो. तर तर हे बघा, एक साईड मी आता जोडून घेतलेले आहे आणि ही दुसरी साईड मी आता जोडत आहे बघा. तर बघा इथे दिसते तुम्हाला, हे अशा पद्धतीने आपल्याला ही कटोरीची बाजू आहे ती जोडून घ्यायची आहे आणि डबल शिलाई करून घ्यायची आहे. इथे बघा डबल शिलाई आपल्याला इथे करायची आहे. ते अशा पद्धतीने. तर आपला धागा निघालेला आहे, तर मी धागा टाकून घेत आहे. तर आता आपल्याला इथे डबल शिलाई करून घ्यायची आहे, बरोबर. हे अशा पद्धतीने आपल्याला इथे डबल शिलाई इथे करून घ्यायची आहे, ते मी इथे तुम्हाला दाखवत आहे. तर इथे आपली बघा डबल शिलाई बसलेली नाहीये, इथे आपल्याला पुन्हा डबल शिलाई करून घ्यायची आहे. तर कस्टमरनी अस्तर त्यांचाच दिलेला आहे, त्यामुळं अस्तर थोडासा वेगळा दिसतोय, तर हरकत नाही, त्यांनी दिलाय तो आपण लावलेला आहे इथे. तर अशा पद्धतीने आपल्याला डबल शिलाई इथे करून घ्यायची आहे. म्हणजे डबल शिलाई माझी धागा निघाला होता, जो एक्स्ट्राचा आहे तो आपल्याला मोडून टाकायचा आहे. कुठे धागा वगैरे आहे तो सुद्धा आपल्याला इथे, आणि इथे बघा मार्किंग करायची आहे आपल्याला कटोरीसाठी. तर तुम्ही कटोरीचा व्हिडिओ बघितला नसेल कटिंगचा तर तुम्ही बघू शकता. इथे तीन इंच मी वरती घेतलेला आहे आणि एक इंच ह्या साईडला आणि एक इंच ह्या साईडला घेतलेला आहे बघा. आणि मार्किंग करून आपण अशी मार्किंग करून आपण हे टक्स करत आहोत, टक्स मारत आहोत.
आणि डबल शिलाई आपल्याला इथे मारायची आहे. तर मैत्रिणींनो, खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही कटिंगचे टिचिंगचे व्हिडिओ बघितले नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती बघू शकता. के डी फॅशन चॅनल आहे माझं. तर आणि आता तो पुढचा जो भाग असतो थोडासा तो कटिंग करायचा, म्हणजे जेणेकरून आपल्याला कटोरीला टेन्शन नाही. बघा इथे बघा कटोरी आपली, आणि हेवी चेस्ट नाही आहे, मीडियम आहे, त्यामुळे बघा कटोरीचा भाग मी असं व्यवस्थित असा घेतलेला आहे. जेवढा हवा आहे आपल्याला तेवढाच मी घेतलेला आहे. तर इथे आपल्याला क्रॉस पट्टी लावायची आहे. तर क्रॉस पट्टी बघा मी तयार करून घेतलेली आहे आणि हा चाळीस साईजचा ब्लाऊज आहे, तर त्यामुळं बघा इथे कपडा बघा तो अस्तर दिलेला आहे, त्यानुसारच आपल्याला इथे लावायची आहे पट्टी. तर ही अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित अशी पट्टी लावून घ्यायची आहे. हा बघा हा सा-, साईडचा भाग जो असतो कटोरी जोडलेला तो तिकडच्या साईडला करायचा, ब-, इपोजिट साईडला, पलीकडच्या साईडला, जो फिटिंगची साईड असते ना आपली त्या साईडला ठेवायचा आहे. आणि इथे आपल्याला बघा बघायचं आहे. आणि जो एक्स्ट्राचा जो कपडा आहे आपला तो आपल्याला कटिंग करायचा आहे. इथे जास्त कपडा ठेवायचा नाही आतमध्ये. खालच्या साईडला जो जसा अस्तर आहे निळा त्या पद्धतीने तसा कलर कलरचा मी घेतलेला आहे आणि वरती हिरवा कलर घेतलेला आहे मी धाग्याचा, जेणेकरून फिनिशिंग आली पाहिजे. तर आपल्याला बघा इथे डबल शिलाई करून घ्यायची आहे आणि डबल शिलाई करायच्या आधी आपल्याला इथे चेक करायचं आहे की हे दुसरं आपण पार्ट तयार केलेला आहे तर त्यानुसारच आहे की कमी जास्त होते, ते आपल्याला व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. तर ते मी चेक करून घेतलेलं आहे आणि पुन्हा एक आपल्याला डबल शिलाई मारायची आहे. कुठेही बी आपल्याला जिथे आपला पाट असतो, जेवढा आपले पाट असतात ब्लाऊजचे तेवढ्यांना पण आपल्याला डबल शिलाई इथे मारायची असते, जेणेकरून आपलं उसवणार नाही. एखादी शिलाई खराब झाली तर दुसरी शिलाई आपली वायाला जाणार नाही. इथे बघा अशा पद्धतीने माझी शिलाई मी मारलेली आहे. बघा इथे एक्स्ट्रा जो कपडा आहे आपला तो आपल्याला उडून टाकायचा आहे, ठेवायचा नाहीये. बघा ते दोन्ही साईड आपली व्यवस्थित आपली पूर्ण अशी बराबर करून घ्यायचं आहे आपल्याला आणि मग पट्टी लावायची आहे आतून. बघा इथे आता पुन्हा आपल्याला चेक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या खालीवर झालं नाही पाहिजे. तर ही काळजी घ्यायची आहे. आता आपल्याला ही पट्टी लावायची आहे. आता हुकलुकची पट्टी मी लावलेली आहे. कुणी कुणी ह्या साईडला लावतं, कुणी त्या साईडला लावतं, तर मी आता डाव्या बाजूला लावत आहे हुकची पट्टी. तर मी पूर्ण सगळ्या ब्लाऊजला मी तशाच पद्धतीने लावते, तसं मी तुम्हाला दाखवत आहे. तर इथे माझे धा धागा सारखाच निघत आहे, माहीत नाही काय झालं मशीनला. तर हा बघा आलेला आहे आपला धागा. इथे डबल करायची, डबल फोडपट्टी करायची आपल्याला आणि या पद्धतीने आपल्याला इथे लावायचं आहे. क्रॉस पट्टी जॉईन झाली आपली, तर त्याच्याबरोबर बरोबरच आपल्याला इथे ती पट्टी आहे ती लावून घ्यायची आणि दुमडायची आहे. बघा हे अशा पद्धतीने पट्टी लावलेली आहे. दाब टीच करा किंवा मग डबल डबल दोन टीच करू शकता तुम्ही सात सात. हे अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करायचा आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने अशी फिनिशिंग आपल्याला ठेवायची आहे बघा या पद्धतीने. आणि आपल्याला इथे टिप करून घ्यायची आहे. फिनिशिंग महत्त्वाची आहे मैत्रिणींनो. तर हे अशा पद्धतीने मुडपून मी कपडा घेतलेला आहे आतल्या साईडला बघा. बघा हे बघा आतून बघा, तर माझा धागा सारखाच निघत आहे. हाफ सटल मशीन आहे आणि मोटर <coughs> बसवलेली आहे, त्यामुळे तो धागा निघत आहे. तुम्ही जर तुम्हाला जर मशीन घ्यायची असेल तर फुल सटलची मशीनला तुम्ही मश-, मोटर बसवू शकता, कारण की घेताना मला माहीत नव्हतं. <coughs> तर बघा या पद्धतीने आपल्याला <coughs> बघा, आणि आता आपल्याला ही जी पट्टी आहे ती आपली मापून घ्यायची आहे दोन्ही साईडची आणि मगच आपल्याला इथे फिनिशिंग करायची आहे किंवा मार्किंग करा तुम्ही अशा पद्धतीने टेपने मोजू शकता. तर हा कितीचा आहे बघा, सात पट्टी आहे, इथे सुद्धा आपली सातच आली पाहिजे. तर ह्यानुसार आपल्याला इथे मार्किंग करायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला इथे सुद्धा आपल्याला गोल असा आकार द्यायचा आहे बघा. किंवा तुम्ही हे बघा डायरेक्ट असं टेप ठेवून तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा करू शकता. बघा इथे सहा वरती गळा आहे आपला, तर इथे अशी मार्किंग करून तुम्ही डायरेक्ट अशी करून मग शेप देऊ शकता तुम्ही. तर आता मी पट्टी लावून घेते. आता बघा ही पट्टी आहे माझ्याकडं, ही फोल्ड केलेली आहे, तर ही घेत आहे मी बघा, हीच पट्टी मी घेत आहे. तर क्रॉसमध्ये पट्टी असेल तर अजून बी भारी, पण माझ्याकडे आता क्रॉसवाली नाही आहे, तर मी आता सरळच पट्टी घेते. पण सरळ पट्टीने सुद्धा आपण करू शकतो. आणि पाठीमागचा जो भाग आहे तो डायरेक्ट आपल्याला फोल्ड करून म्हणजे उलटवून आपल्याला फिनिशिंग करायची आहे. तर त्यानुसार मी इथे पुढच्या साईडला फिनिशिंग करून घेत आहे. तर हे बघा कटोरीचा शेप व्यवस्थित आपला आला पाहिजे, त्यानुसार आपल्याला इथे फोल्ड करून आता बघा इथे मार्किंग केलेलं आहे, ते लक्षात ठेवायचं आपल्याला. हे म्हणजे आपलं खालीवर झालं नाही पाहिजे, याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. तर लवकरच मी दुसरी मशीन घेणार आहे. तर मशीन कोणती घ्यायची तर ते कोणती घेऊ ते कमेंट करून सांगा मैत्रिणींनो मला. मशीन मला घ्यायची आहे दुसरी. तर चला आता फिनिशिंग आपण व्यवस्थित अशी करून घेऊया. कोणत्या मॉडेलची मशीन घे घेणार आहे मी ते तुम्हाला सुद्धा सांगेल आणि कोणती घ्यावी ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर हे ह्या पद्धतीने आपल्याला इथे बघा, हे बघा असं दुमटून घ्यायचं आहे कपडा बघा आतल्या साईडला, आणि आपल्याला इथे फिनिशिंग करायची आहे, म्हणजे पायपिंग करायची आहे. ठीक आहे, तुम्ही आतून पट्टी लावून फोल्ड करू शकता किंवा अशा पद्धतीने सुद्धा करू शकता. आता मी छोटी अशी बारीक अशी पायपिंग मी इथे करत आहे. तर हे बघा छोटी अशी बारीक अशी पायपिंग मी करून घेत आहे बघा. हे बघा कपडा आपल्याला दुमडून घ्यायचा आहे व्यवस्थित पद्धतीने, अशा व्यवस्थित आणि हळूवार पद्धतीने बघा आपला धागा आलेला असणार आहे. आता वरती बघा आलेला आहे तो धागा आल्यावरती आपला या पद्धतीने आपल्याला इथे फिनिशिंग करायची आहे. बघा पुन्हा आपल्याला इथे चेक करायचं आहे आपला जो गळ्याची मार्किंग व्यवस्थित आहे का ती सगळी आपल्याला व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. तर इथे बरोबर आहे आपली. तर ह्या पद्धतीने फोल्ड करायचं आहे आतमध्ये, म्हणजे आपली फिनिशिंग व्यवस्थित आली पाहिजे आपली. त्या पद्धतीने आपल्याला आता बघा तर हे खूप सुंदर अशी फिनिशिंग आपली आलेली आहे आणि बघू शकता तुम्ही. आणि अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा कटोरी ब्लाऊज स्टिचिंग करू शकता मैत्रिणींनो. बघा चाळीस साईजचा ब्लाऊज आहे आणि बघा कटोरी समोरच्या गळेला मी शेप दिलेला आहे. बघा किती सुंदर अशी फिनिशिंग आपली आलेली आहे. आणि ब्लाऊज पूर्ण झाल्यावरती सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आणि हे बघा कटोरीचा आपला मस्त भाग तयार झालेला आहे व्यवस्थित. तर आता मी स्लीव वगैरे आणि सगळे जॉईन करून घेते आणि ब्लाऊज तयार झाल्यावर तुम्हाला दाखवते, किंवा मग पाठीमागचा जो पार्ट आहे त्याचा वेगळा व्हिडिओ मी शेअर करेल तुमच्याशी, ते तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवरती जाऊन, किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये मी अपलोड करणार आहे. तर तुम्ही बघू शकता, बघा किती सुंदर अशी आपली फिनिशिंग आलेली आहे. समोरची साईडला मस्त असा गोल शेप दिलेला आहे मस्त कटोरी कटोरीला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो, तोपर्यंत मस्त राहा. Bye bye.